पाच दशकापूर्वीची आठवण सांगायची तर रोजी त्रेजाची आठवण माझ्या डोळ्यासमोर फार ताजी आहे. हे असे एवढे लेकरं होते दोघे, खरोखर आजही माझ्या डोळ्यासमोर ते आजा जरी झाल्या तरी लेकरच आहे. आणि ही जी आठवण आहे ही आजही कायम आहे. अंजलाबाईची सुद्धा आठवण मला फार येते, कारण आज काही अडचणीमुळे, घरगुती अडचणीमुळे ती येऊ शकली नाही. पण मला आठवतं की तिने जिले दिलेली जी भाजी भाकरी होती ती बडनेरा स्टेशनवर आम्ही खाल्लेली आहे. तर माझ्यासाठी या परिवाराचं जे योगदान आहे ते शब्दात सांगण्यासारखं नाही आहे. मला जे मिळालं ते पैशावाल्या लोकांनाही मिळत नाही. मी फार समृद्ध आहे, मी स्वतःला फार भाग्यशाली समजतो की या परिवारासोबत मी जोडला गेलो, आजही जोडलेला आहे आणि इथून पुढेही जोडलेला राहणार आहे.
याच्या मागे ना चेअर आहे त्याच्या मागे? हो, ह्या पडदा बाजूला दहा चेअर तरी काढून घेते.
आता आपण काही थोडक्या ज्या आठवणी आहेत त्यांना चित्ररूपाने उजाळा देण्याचा प्रयत्न करूया. पालच्या सुद्धा फार आठवणी आहेत. पाल पण लहानच होता, यांच्यापेक्षा जरी मोठा असला तरी तो लहानच होता. आणि मी आलो की तो काहीतरी शोधायचा, त्याला भाऊकडून काय मिळत होतं काय माहीत नाही, पण माझी त्याची फार म्हणजे आठवण येते की मी ज्या ज्या वेळी आलो त्या त्यावेळी भाऊने काय आणलं काय नाही. त्याला विशेष करून आहे ना, इथे त्या काळामध्ये तुम्हाला आठवत असेल पाणी थोडं वेगळं असायचं, पाणी होतं ना, पाणी वेगळं असायचं. आणि मग माझ्याकडे जी काही बाटली असेल ना त्या बाटलीची चव वेगळी असायची. मी शहरातून यायचो आणि त्या पाण्याची चव वेगळी असायची. आणि मग ते पाणी आहे ना त्याला फार असं हौस होती की चला भाऊने जे पाणी आणलेलं आहे शहरातून तर चव वेगळी आहे, थोडं पाणी बदल म्हणून तो. तर पॉलच्या सुद्धा फार आठवणी आहेत. अंतोनची आठवणी, पुण्याला अंतोन असताना आम्ही जायचो त्याच्याकडे आणि तिथे ज्याला म्हणतो ना कधीही विसरणार नाहीत अशा आठवणी आमच्या अंतोनसोबतच्याही आहेत. इथून पुढेही आपण काही आठवणी शेअर करणार आहोत. आता आपण दुःखासाठी जमलेलो आहोत. दुःख हे जगात सर्वत्र आहे, सार्वत्रिक आहे, शाश्वत आहे. दुःखाचा जो प्रकार आहे कायिक, वाचिक आणि मानसिक. आपल्या शरीराला दुःख होतं, आपल्या वाचेमुळे किंवा दुसऱ्याच्या वाचेमुळे आपल्याला किंवा दुसऱ्याला दुःख होतं. मानसिक दुःख, आपल्या ज्या भावना वगैरे असतात, दुःखाची भावना जी असते, असं दुःखाचे जे काही प्रकार आहेत, एकंदरीत दुःख हे सगळ्यांसाठी कायम आहे, सार्वत्रिक आहे, सार्वकालिक आहे, शाश्वत आहे. आणि हे दुःख याच्यासाठी कारण असतं, याच्यासाठी उपाय असतो आणि दुःख निवारणाचे मार्गसुद्धा असतात. या जगामध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत त्या अनित्य आहेत. अनित्य म्हणजे सुरुवात झाली, शेवट होणार आहे, आदी आहे, अंत आहे. त्याचप्रमाणे उत्पत्ती झाली, नाश होणार आहे. आणि अतिशय महत्त्वाची अशी गोष्ट म्हणजे जन्म झाला, मृत्यू होणार आहे. म्हणजे मृत्यू ही आपल्या जीवनातली अटळ अशी गोष्ट आहे. हे सगळं अनित्य आहे आणि या अनित्य असण्यामुळे जे काही दुःख आपल्याला होत आहे त्या दुःखाचं निवारण आपण कशा प्रकारे करतो आणि त्याच्यावर आपण कशा प्रकारे विजय मिळवू शकतो, ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे आपल्यासाठी. आठवणी खूप साऱ्या आहेत, एक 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 थोडक्यात आपण उजाळा देण्याचा प्रयत्न करूया.
सर सांगितलं त्यांना.
या ठिकाणी आपल्याला पीटरचे काही गुण दिसत आहेत आणि हे केवळ सिम्बॉलिक ज्याला म्हणतो, सांकेतिक अशा प्रकारचे हे गुण आहेत. याच्या पलीकडे इथे जे दिसत नाहीत असे कित्येक गुण होते त्याच्याकडे. नियोजन हे अतिशय महत्त्वाचं असं मानता येईल. कोणतेही काम करायचं असेल, कोणताही कार्यक्रम करायचा असेल किंवा आपल्या आयुष्याचं काही असो, आपल्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या घटना असो, कोणत्याही गोष्टीचं नियोजन करणं हे पीटरकडे फार चांगलं कौशल्य होतं. आधीच्या सरांनी सांगितलं कौशल्याबद्दल, तर पीटरकडे असलेली जी अनेक कौशल्य होती त्या कौशल्यामध्ये नियोजन कौशल्य हे त्याच्याकडे होतं. शेवटपर्यंत काही ना काही त्याचं नियोजन चालू असायचं आणि अतिशय चांगलं जीवन तो जगलेला आहे. या ठिकाणी आपल्याला दिसतंय प्रोफेसर होता किंवा याच्याही पलीकडे आता इथे म्हटलं तर तो फार्मर होता, शेतकरी होता, उद्योजक होता, अशा खूप साऱ्या वकील होता, डॉक्टर होता, अनेक गोष्टी होत्या, अनेक कौशल्य त्याच्याकडे होती. आणि याच्या पलीकडे आपल्याला माहीत नसलेल्या किंवा न दिसणाऱ्या अशा खूप साऱ्या गोष्टी त्याच्याकडे होत्या. अंतोनबद्दलच्या बऱ्याचशा आठवणी आहेत. अंतोनकडे आम्ही जायचो, अर्थात आम्ही पण, अंतोन बराच मोठा होता, आम्ही त्या मानाने लहान होतो, पण अंतोनकडे गेलो ना की आमची फार मजा असायची. अंतोन अधिकारी होता, त्याच्या शेजारच्या गुरखा रेजिमेंट होती, त्या गुरखा रेजिमेंटमध्ये आम्ही तंबोला खेळायला जायचो. उत्कृष्ट असं तो संचालन करायचा, तंबोला खेळायचं. तर पुण्यात असताना त्याच्या सुरुवातीचा काळ होता, पुणे त्यांच्या युनिटमध्ये जाऊन, त्याच्यानंतर इतर ठिकाणी पण अंतोनची बदली झाली, बऱ्याचशा ठिकाणी जाण्याचा योग आला मला. आणि खरोखर खूप साऱ्या अंतोनबद्दलच्या आठवणी माझ्या आहेत आमच्या.
या ठिकाणी पीटर आपल्याला दिसतोय. प्राकृतिक नैसर्गिक जीवन कसं जगावं, तो स्वतः नैसर्गिक जीवन जगला. इथे या ठिकाणी आजूबाजूला सगळी हिरवळ आहे, या हिरवळीमध्ये तो रमला. नोकरीच्या काळात जरी बाहेर असला तरी या ठिकाणी समोर जे काही शेतात उगवायचं किंवा आपल्याला पाहिजे ते उगवायचं आणि तेच सेवन करायचं आणि इतरांनी सुद्धा ते सेवन करावं, नैसर्गिक अन्न खावं, असा पीटरचा फार आग्रह होता आणि कटाक्ष होता. आणि यापोटी त्याने कोर्स तर केलाच डॉक्टरकीचा, पण इतरांनी व्याधीमुक्त व्हावं यासाठी शेवटपर्यंत त्याने प्रयत्न केलेले आहेत आणि आपण त्याचं लेक्चर पुढे बघणारच आहोत. अंतोनबद्दल <laughs> अजून खूप साऱ्या आठवणी आहेत. अंतोन फौजी माणूस होता, अंगापिंडाने म्हणजे मजबूत ताकदवान वगैरे. तर <laughs> आठवणी मजेशीर आहेत, आता आठवण काढायचीच आहे. अंतोन जर असेल तर एका सायकलवर आम्ही तिघेजण जायचो पुलगावला, टिबल सीट, आणि पाच जण असलो तर एका सायकलवर दोघे बसायचे, एका सायकलवर तिघे बसायचे. आणि एक वेळ तर अशी झाली की आम्ही त्या कॅम्पच्या रस्त्याने चाललो, त्या काळात ते एवढं कंट्रोल वगैरे नव्हतं, मोकळा होता रस्ता, तर वाटेतच चेन तुटून गेली सायकलची, एवढं त्या लोड सायकलला झाला टिबल सीट. छोट्या छोट्या गोष्टी जरी असल्या तरी त्या कुठेतरी आहे ना जपून ठेवलेल्या आहेत एका कोपऱ्यामध्ये. आठवणीचा जो कप्पा आहे, खूप साऱ्या आठवणी आहेत. पिक्चर बघायला गेलो किंवा काही फिरायला गेलो, असं खूप सारं आहे आठवण येते.
हा चलतंय व्हिडिओ का अंगठे बा आता करा कापा. Congratulation.
Congratulations to you. Congratulations to you. Congratulations to congratulations. Congratulations to you.
द्या सोडून सोडून द्या बाप्पा.
पीटरचं बरंच काही सांगितलं मी. शेतीमध्ये किंवा काम करण्यामध्ये तांत्रिक काम असेल तर जॉनने मदत केलेलीच आहे, पण पीटरला स्वतःला सुद्धा तांत्रिक ज्ञान बऱ्यापैकी होतं आणि दोघांनी मिळून या ठिकाणी बरंच काही काम केलेलं आपल्याला दिसतंय. फिरण्याची बरीच आवड होती. मुली किंवा भाच्या बहिणी यांच्यासाठी त्याचं बरंच फिरणं असायचं. जिथे बहीण आहे, जिथे भाची आहे, जिथे मुलगी आहे तिथे पीटर बराच फिरलेला आहे. व्याधीमुक्त राहावं हा आग्रह पीटरचा होता. नुसता आग्रह नव्हता तर स्वतःच्या कुटुंबाला किंवा मित्रमंडळी इतर जणांनाही त्याने उद्युक्त केलं की तुम्ही नैसर्गिक जीवन जगलं पाहिजे, व्याधीमुक्त जीवन जगलं पाहिजे. आणि यासाठी इथे खूप साऱ्या सुविधा पीटरने करून ठेवलेल्या आहेत. आजही त्या सुविधा चालू आहेत, चांगल्या आहेत.
तो इसमें जो जानकारी है, जो जीवन के लिए अत्यंत महत्वपूर्ण है, उसको आपने सीखना है। अगर आप फुल कॉन्सेंट्रेट करते हैं तो दो दिन में एक किताब पढ़कर हो जाती है, दस दिन में आपकी स्टडी होती है। और जो बात नहीं समझे उसको आप दो दो तीन तीन बार पढ़े तो वो भी बात आपकी समझ में आएगी। फिर भी कुछ कठिन ऐसी बातें मैं यहाँ पर आपको बताना चाहता हूँ।
आठवणी खूप साऱ्या आहेत. आठवणींना उजाळा द्यायचा वेळ अपुराच पडेल, पण माझ्या परीनं मी काही आठवणी जागवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज या बंधुत्रयींना मी श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. धन्यवाद.